शाहूवाडीच्या दुर्गम वस्तीतल्या धनगरवाड्यात प्राथमिक शिक्षक असलेले संतोष माने अकिवाट एमपीएससी परीक्षेतून झाले अधिकारी. नुकत्याच जाहीर झालेल्या एमपीएससी राज्यसेवा 2022 या निकालातून विद्यामंदिर बोरमाळ केर्ले धनगरवाडा शाळेमध्ये प्राथमिक शिक्षक म्हणून कार्यरत असलेले संतोष कुमार माने यांची इन्स्पेक्टर सर्टिफाईड स्कूल, निरीक्षक प्रमाणित शाळा, महिला व बालकल्याण विभाग राजपत्रित अधिकारी या पदावर निवड झाल्याने परिसरातून कौतुक होत आहे. श्री संतोष कुमार माने हे मूळचे कोल्हापूर जिल्ह्यातील अकिवाट, तालुका शिरोळ या गावचे. पहिल्याच डीएड सीईटी परीक्षेत जिल्ह्यात प्रथम येत 2009 साली त्यांनी जिल्हा परिषद सांगली अंतर्गत मिरुखेवाडी, तालुका शिराळा येथून आपल्या सेवेला सुरुवात केली. जवळपास 8.5 वर्षानंतर त्यांची आंतरजिल्हा बदली कोल्हापूर जिल्ह्यात सध्याच्या धनगरवाड्यावर झाली. दोन्ही शाळांच्या विकासाचे काम त्यांनी मनापासून केले. त्यामुळे शिक्षण विभागात आणि शिक्षक मित्रपरिवारात ते सन्मानास पात्र ठरले. लॉकडाऊनच्या काळात मिळालेल्या वेळेचा उपयोग करत त्यांनी राज्यसेवा परीक्षेचा अभ्यास सुरू केला. वेळेचं नियोजन, कामातील सातत्य, ठरलेला दिनक्रम, प्राधान्यक्रमानुसार काम, अनावश्यक गोष्टींना फाटा यामुळे अर्धवेळ अभ्यास करून देखील मोजक्याच कालावधीत त्यांनी प्राथमिक शिक्षक ते राजपत्रित अधिकारी असा प्रवास पूर्ण केला. याच प्रवासात राहून पुढील प्रयत्नात यापेक्षा वरचे पद मिळवण्याचा निर्धार त्यांनी भेटीदरम्यान व्यक्त केला. या प्रवासात त्यांना शैक्षणिक व्यासपीठ अभ्यासिका विनायक हिरवे, विजयकुमार गावडे व इतर मित्रपरिवारांचे विशेष सहकार्य लाभले. त्यांच्या सत्कार प्रसंगी विनोद माने, मंगल माने, अनिता माने, दीपाली माने, रवींद्र टोनपे व सामाजिक कार्यकर्ते अर्जुन धुमाळे उपस्थित होते. शिवार न्यूजसाठी प्रतिनिधी प्रल्हाद साळुंखे.